माझे गाणं आहे पतंग पतंग मी तुमचा लाडका पतंग आवड्यास लाईक करा शेअर करा कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका तर ऐकूया पतंग पतंग मी तुमचा लाडका पतंग हे गा पतंग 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 मी तुमचा लाडका पतंग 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 मी तुमचा लाडका पतंग शिबाण पतंग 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 विमुलांचा पतं। लाडका पतंग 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 विमुलांचा पतं। लाडका पतंग स्पर्धा होई टक्कर होई मारामारी होई भांडण दंता होई स्पर्धा होई कर होई मारामारी होई भांडण तंटा होई माझ्यासाठी मुले लई मरमर करी पतंग पतंग मी विद्यार्थ्यांचा लाडका पतंग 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 मी विद्यार्थ्यांचा लाडका पतंग रंगी बेरंगी अनेक रंगी वेस मला रंगी बेरंगी अनेक रंगी वेस मला सजावट माझी खूप बारी अनेक रंग छटा मला पतंग पतंग मी बालगोपाळांचा पतंग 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 मी बालगोपाळांचा पतंग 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 तुमचा लाडका पतंग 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 मी तुमचा लाडका पतंग इमानाची गरज नाही रॅकेटची गरज नाही इमानाची गरज नाही रॅकेटची गरज नाही कशाची आणि कशाचीच गरज नाही मला अलगद अलगद भरभर उंच प्रवास करतोय मी कोणत्या वानाची गरज नाही मला कोणत्या वाहनाची गरज नाही मला पतंग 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 मी तुमचा लाडका पतंग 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 मी तुमचा लाडका पतंग ना अन्न गोड लागे ना तहान लागे ना अन्न गोड लागे ना तहान लागे माझ्या अवी मुलांचे ना कशात न कशात मन लागे धावपळ धावपळ करी चक्रावर चक्रा मारी मरमर मरमर हे बालसंघडी नुसती मरमर करी नुसती मरमर करी पतंग पतंग तुमचा लाडका पतंग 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 मी तुमचा लाडका पतंग मी भाग्यवाना शिवान पतंग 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 मी मुलांचा लाडका पतंग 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 तुमचा लाडका पतंग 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 तुमचा लाडका पतंग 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 मी तुमचा लाडका पतंग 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 अशा प्रकारे गाना होता ऑडिओ लाइक करा शेयर करा कमेंट्स करा सबस्क्राईब करा शिकू नका धन्यवाद